नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील डोंगरगाव येथे विविध विकास कामाचे उद्घाटन, 410 बांधकाम कामगार लाभार्थ्यांना संसार उपयोगी भांडे संच वाटप. डोंगरगाव येथे राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री तसेच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब यांचे ढोल ताशे तसेच फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोषात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांना लाडक्या बहिणीकडून राखी बांधण्यात आली. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते विविध विकास कामाचे उद्घाटन, srawnbhal, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप व बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडे संचाचे वाटप करण्यात आले. यावेळी अब्दुल सत्तार यांनी म्हटले आहे की डोंगरगावच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही.
कुछ दिनों के बाद में आपने देखेंगे कि डोंगरगांव में यहाँ एक भी गली, एक भी बस्ती ऐसी नहीं रहेगी कि जहाँ गट्टू या सीमेंट कंक्रीट ना होगा. कहीं भी अंडरग्राउंड ड्रेनेज मंजूर करने वाला हूं मैं आपके गांव का. और अंडरग्राउंड ड्रेनेज पानी जब आ जाएगा, एक वो पानी अभी 25 तारीख को रोजगार मेळावा है, 100 कंपनियां के लोग आएंगे, 100 कंपनियां के लोग आएंगे रोजगार मेळावे में और वहां पर
माझे राजकारण असे आहे की मी सर्व समाजांना सोबत घेऊन काम करतो. एकही महिला पुरुष लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये, यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले. यावेळी उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामदास पालोदकर, संचालक श्रीरंग पाटील साळवे, रहिमाबादचे माजी सरपंच अंकुश पाटील, डोंगरगावचे सरपंच निजाम पठाण, माजी सरपंच भागाजी सागरे, माजी चेअरमन कासम सेठ, सुरेश शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते हमीद हुसेन, उपसरपंच अनवर सेठ, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बुरहान पठाण, साहेब का पठाण, सरदार पठाण, जमादार, ग्रामपंचायत सदस्य फारुख पठाण, राजू सरोदे, शरीफ बापू देशमुख, अहमद पठाण, सामाजिक कार्यकर्ते वकील पठाण, शालेय समितीचे अध्यक्ष मुश्ताक पठाण, कॉन्ट्रॅक्टर निसार पठाण, नाझीम पठाण, संतोष सागरे, सामाजिक कार्यकर्ते मुन्ना पठाण, अख्तर पठाण, बिलाल पठाण, फारुख पठाण, राहुल कांबळे, पदाधिकारी, कार्यकर्ते, गावकऱ्यांची प्रचंड उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.